भाजपची दोड्डी गावात पदयात्रा, गावकऱ्यांशी थेट संवाद. ग्रामस्थाचा जिल्हा परिषद व पंचायत समितीचे उमेदवार नेताजी खंडागळे व विजय राठोड यांना जाहीर पाठिंबा दिलाय. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या वतीने दोड्डी गावात भव्य पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या पदयात्रेदरम्यान भाजप नेते व कार्यकर्त्यांनी गावकऱ्यांशी थेट संवाद साधला. त्यांच्या समस्या, अपेक्षा आणि विकासाबाबतच्या सूचनांचा आढावा घेतला. पदयात्रेत भाजपचे उमेदवार नेताजी खंडागळे व विजय राठोड यांनी सहभाग घेतला होता. त्यांनी घराघरात भेटी देत नागरिकांशी संवाद साधला आणि गावाच्या सर्वांगीण विकासासाठी भाजप कटिबद्ध असल्याचे सांगितले. रस्ते, पाणीपुरवठा, वीज, आरोग्य, शिक्षण व शेतकरी हिताच्या योजनाबाबत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. या पदयात्रेत दोड्डी ग्रामस्थांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. ग्रामस्थांनी एकमताने भाजपच्या विकासात्मक धोरणावर विश्वास व्यक्त करत उमेदवार नेताजी खंडागळे व विजय राठोड यांना जाहीर पाठिंबा दिलाय. येणाऱ्या निवडणुकीत भाजप पक्षाला विजयी करण्याचा ठाम निर्धार ग्रामस्थांनी यावेळी व्यक्त केला. या पदयात्रेमुळे दोड्डी गावात सकारात्मक राजकीय वातावरण निर्माण झाले असून भाजप कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारले आहे.
जिल्हा परिषद व कासेगाव पंचायत समिती यांचं मतदान 7 तारखे 7 फेब्रुवारी दिवशी आहे. त्या नियोजन साठी आज गावात व तांड्यात व गणेशनगर इथे परवा सर्वांच्या घरोघरी जाऊन प्रचार करण्यात आला व उत्स्फूर्त प्रतिसाद गावकऱ्यांनी व तांड्यावाल्यांनी आणि गणेशनगर दिलेला आहे. तरी गावातून आम्ही जास्तीत जास्त लीड विजयकुमार राठोड व नेताजीभाऊ खंडागळे यांना देऊन त्या बहुमताने निवडून आणू.
मी तारासिंग खेमू राठोड, दोड्डी तांड्याचे कारभारी. दोड्डी गाव आणि दोड्डी तांडा या ठिकाणी बोरामणी जिल्हा परिषदेतील जिल्हा परिषद सदस्य म्हणून उमेदवार नेताजी भाऊ खंडागळे आणि कासेगाव पंचायत समितीचे विजयकुमार उमाकांत राठोड यांनी या ठिकाणी पदयात्रा काढून गावात व तांड्यात पदयात्रा काढून सर्वांना प्रत्येक व्यक्तीशी घरोघरी भेट घेऊन आम्ही गावाने निर्धार केला आहे की यावेळी उमाकांत राठोड यांचे चिरंजीव विजयकुमार राठोड व नेताजी भाऊ यांना 100% निवडून आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि बहुमताने प्रचंड मतांनी निवडून देणार आहोत, एवढी ग्वाही देऊ.
मी विशाल रिकू राठोड, दोड्डी डेप्युटी सरपंच. आज जिल्हा परिषद पंचायत समिती या पदयात्रा अनुषंगाने आज नेताजीभाऊ खंडागळे व विजयभाऊ उमाकांत राठोड यांना घेऊन आज दोड्डी तांडा, दोड्डी गाव, गणेशनगर यांना घेऊन प्रचार करण्यात आला. त्या अनुषंगाने आज लोकांकडून भरघोस प्रतिसाद मिळत असून आणि यांचा आता सध्या विजयाचा जल्लोष केल्यासारखं असून हे आम्हाला एवढं विश्वास आणि निश्चित फिक्स झालेला आहे की बहुमताने आणि 1001% हे दोघं नेताजीभाऊ खंडागळे जिल्हा परिषद गटातून व विजयकुमार उमाकांत राठोड हे पंचायत समितीकडून निवडून येण्याचे 1000% चान्सेस आहेत. एवढं दोड्डी गावाच्या वतीनं मी एक मताने, एक मताधिक्याने वन साइड मतदान करून यांना भरघोस मताने विजय करून देईन ही ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सोमनाथ विजयकुमार पाटील, ग्रामपंचायत सदस्य. आम्ही आमच्या बोरामणी गटातून नेताजी भाऊ खंडागळे आणि विजयकुमार राठोड यांना दोघांनी भरघोस मताने निवडून देऊ एवढी ग्वाही देतो. दोन शब्द संपवतो. जय हिंद.
परिषद व पंचायत समिती गटातील अधिकृत उमेदवार नेताजी भाऊ खंडागळे आणि विजयदादा राठोड यांना आमचं गाव याच्या अगोदर सुद्धा भाजप फुल लीडवरती आहे आणि यापुढे सुद्धा भरपूर मताने विजय करेल असं मी सर्व ग्रामस्थांना.
सगळ्यांना माहीतच आहे की सध्या जिल्हा परिषद व पंचायत समिती या निवडणुका आहेत. आपल्याला माहित आहे की 7 तारखेला याची मतदान तारीख आहे. आज आमच्या शेड्यूलमध्ये दोड्डी गाव व परिसरातील प्रचार मोहीम होती. तर आपल्याला सगळ्यांना माहित आहे की जिल्हा परिषदेसाठी नेताजी भाऊ खंडागळे व कासेगाव पंचायती समितीसाठी आपले विजयजी उमाकांत राठोड साहेब हे या निवडणुकीच्या रंगणामध्ये आहेत. असं वाटतं की उमाकांत राठोड साहेब व नेताजी भाऊ खंडागळे हे असे लोक आहेत की त्यांनी बसलेल्या लोकांना चालतं केलेलं आहे, चालणाऱ्या लोकांना पळायला लावलेलं आहे आणि पळणाऱ्या लोकांना हवेमध्ये झेप घ्यायला शिकवलेलं आहे. तर आपल्या आजूबाजूचा बोरामणी गटाचा, पंचक्रोशीचा, तांदूळवाडीपासून गंगेवाडीपर्यंत सगळ्या गावाचा आपल्याला विकास करायचा असेल तर या दोन उमेदवाराच्या पाठीमागे भरभक्कम असं मताधिक्य देऊन आपल्याला त्यांना आपल्या सभागृहामध्ये पाठवायचं आहे, अशी मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना विनंती करतो. आणि येत्या 7 तारखेला सर्वांनी कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून विजय राठोड आणि नेताजी भाऊ खंडागळे यांना प्रचंड अशा बहुमताने विजयी करायचं आहे, अशी मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
आपल्या गावामध्ये जिल्हा परिषद सदस्य नेताजीभाऊ खंडागळे आणि पंचायत समिती सदस्य विजयकुमार राठोड हे दोघेही या ठिकाणी पदयात्रा आपल्या गावामधून निघालेली होती आणि जनतेचा कौल जो आहे या पदयात्रेच्या माध्यमातून लक्षात आला असेल आणि संपूर्ण भागामध्येच भाजपाचं जे काही काम आहे त्या विकासावर विश्वास ठेवून अनेक विरोधक देखील एकत्र येऊन आम्ही काम करत आहोत आणि प्रचंड मताने निश्चितपणे नेताजीभाऊ खंडागळे आणि विजयकुमार राठोड यांना भरपूर भरघोस मतानं लीड देऊ अशी ग्वाही मी गावकऱ्यांतर्फे देतो आणि माझे दोन शब्द संपतो.